नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करणे, कोरोना काळातील अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी वर्ग करणे, फिटमेंट फॅक्टर वाढवणे याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाणार असे म्हटले जात होते. मात्र केंद्र अर्थसंकल्पात केंद्रीय कर्मचारी या मागणीवर कोणताही निर्णय झाला नाही. मात्र आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी भेट मिळणार असे बोलले जात आहे. मीडिया रिपोर्टमध्ये लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता वाढवला जाणार आहे. जेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्केवर जाईल, त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये HRA देखील वाढवला जाणार आहे. सध्या महागाई भत्ता हा छेचाळीस टक्के एवढा आहे. विशेष म्हणजे जानेवारी चोवीस पासून यामध्ये चार टक्क्याची वाढ होणार आहे. याबाबतची घोषणा अजून झाली नाही. मात्र मार्च महिन्यात याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ जानेवारी चोवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के होण्याची दाट शक्यता आहे. तथापि याची अधिकृत घोषणा मार्च महिन्यात होळी सणाच्या आसपास केली जाईल, असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. दरम्यान जेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के होईल, तेव्हा घरभाडे भत्ता देखील तीन टक्क्यापर्यंत वाढणार आहे. किती वाढणार HRA? सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वास्तव्य असलेल्या ठिकाणावरून घरभाडे भत्ता दिला जात आहे. त्यामध्ये एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, वाय श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अठरा टक्के आणि झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना नऊ टक्के असा घरभाडे भत्ता दिला जात आहे. मात्र यामध्ये जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के होईल, तेव्हा आणखी तीन टक्क्याची वाढ होणार आहे. यानुसार एक श्रेणीमधील कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता तीस टक्के, वाय श्रेणीमधील कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वीस टक्के, झेड श्रेणीमधील कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता दहा टक्के असा होईल, असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. निश्चितच महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता वाढला तर संबंधित नोकरदार मंडळीच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.